नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन, उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला कोबीचं भानवलं करून दाखवणार आहे. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला कोबीचं भानवलं दाखवलं आहे, पण ते वेगळ्या प्रकारानं दाखवलं आहे. आज दाखवणार आहे ते वेगळ्या प्रकारानं दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य मी दाखवते तुम्हाला. हा एक वाटीभर मी बारीक चिरून कोबी घेतला आहे. डायरेक्ट वाडग्यातच टाकते, म्हणजे परत परत हे नको. एक वाटी कोबी, एक वाटी कांदा घेतला आहे बारीक चिरून. त्यानंतर हे थोडं खोबरं, ओलं खोबरं, ही कोथिंबीर भरपूर. नंतर आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. लाल तिखट, थोडं लाल तिखट आणि थोडं आलं लसूण घालणार आहे, त्याच्यामुळे तिखट थोडं घातलं आहे. हळद, कोबी पचायला थोडा जड असतो म्हणून त्याच्यासाठी आपण हिंग घालणार आहोत. हिंगाचा वासही छान लागतो. धन्याची पावडर एक चमचा, जिऱ्याची पावडर एक चमचा, त्यानंतर आणि मीठ, आलूण आणि मिरची ठेचा, हे ताजं ताजं आत्ता केलं आहे त्याच्यामध्ये असं घालते आलं लसूण मिरचीचा ठेचा, थोडासा स्वादासाठी गरम मसाला, साखर, थोडे ता पांढरे तीळ घालणार आहे. थोडे पांढरे तीळ छान लागतात खायला, थोडे पांढरे तीळ. आता हे पीठ भिजवताना नेहमी नारळाचं दूध काढून भिजवतात, पण मी काय केलं आहे, नारळ डायरेक्ट वाटून घेतला आहे, म्हणजे आपलं काहीच फुकट जात नाही. आपण तो खोबऱ्याचा रस काढून खोबरं फुकट टाकून देतो. मग मी हे तसं न करता डायरेक्ट थोडंसंच पाणी घालून हे मी दूध तयार करून घेतलं आहे. आणि यामध्ये तांदूळाचं पीठ घालतात, ते तांदूळाचं पीठ मी न घालता मी ज्वारीचं पीठ घालणार आहे, त्याने पण छान असं खुसखुशीत आपलं भानवलं होईल. आता मी यामध्ये हे थोडं थोडं दूध घालणार आहे. मी असं सगळं वाटूनच घेतलं आहे, डायरेक्ट नारळ वाटून घेतला एक वाटीभर. आता हे सगळं आपण मिश्रण एकत्र करणार आहोत. यामध्ये मी थोडंसं तेल घालणार आहे.
एक चमचाभर तेल घातलंय. आता हे आपण मिक्स करून घेणार व्यवस्थित. हे हातानंच सगळं करायला लागतं, चमच्यानं काही व्यवस्थित होत नाही. असं हे सगळं आपलं आता भानवल्याचं हे मिश्रण तयार आहे. आता त्यामध्ये मी एक ही छोटी वाटी बेसन पीठ घातलंय आणि ही मोठी वाटी ज्वारीचं पीठ घातलंय. नेहमी आपण तांदूळाचं पीठ घालतो, पण आज मी ज्वारीचं पीठ घालणार आहे. ते आधी थोडं थोडं घालतेय, लागेल तसं घालणार आहे. आणि हे आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. हे आपण जसं थालीपीठाला पीठ करतो असं पीठ करायचं आहे आणि नंतर आपण त्याचं तव्यावर भानवलं लावायचं आहे. हे अतिशय सुंदर, पौष्टिक आणि छान असं भानवलं तयार होतं. चहाबरोबर नाश्त्याला सुंदर. आता मी ह्या मिश्रणात एक पाव चमचा इनो घालणार आहे, म्हणजे हे आपलं हलकं फुलकं असं छान व्हायला हवं म्हणून. आता इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी म्हणून आपण थोडंसं त्याच्यावर पाणी घालूया. आणि आता हे सगळं मिश्रण आपण पुन्हा एकजीव करूया. तापत ठेवलेला आहे. आता आपण हे पॅन तापत ठेवलं आहे, त्यावर थोडंसं तेल घालणार आहोत. आपल्याला मंद आचेवर असं छान भाजून काढायचं आहे. तेल तापलंय की नाही बघण्यासाठी मी थोडं मोहरी टाकून बघितली. आपण त्याच्यावर हिंग घालणार आहोत. हिंगाचा वास पण छान लागतो आणि हिंग हिंगामुळे हे भानवलं पचायला सोपं जातं. तर मी आधी गॅस जरा घालवते. त्याच्यावर थोड्या पांढऱ्या तिळ्या पण टाकणार आहे तळात, त्या सुंदर लागतात. ओके, हिंग एकाच जागी लागायला नको असं. आता आपण यातला गोळा घ्यायचा आहे आणि असं जाडसर असं थालीपीठ जसं आपण लाप लिपतो तसं जाड लिपून चांगला उलटा सुलटा करून भाजून काढायचा आहे. याचा हात घ्यायचा. हे बघा, हे थोडं जाडच ठेवायचं आणि मंद आचेवर हे चांगलं भाजून काढायचं. नंतर ते परत आपल्याला उलटायचं आहे. असं छान आता वरून पण थोडे हवे तरी तीळ लावायचे, ते छान लागतात. आता हे आपण गॅसवर झाकण ठेवून ठेवून देणार आणि मंद आचेवर हे साधारण दहा मिनटं तरी याला शिजायला लागतील. अगदी मंद ठेवणार आहे, वरून झाकण ठेवणार आहे, जे आपल्याला समजेल. पैकी एका बाजूने नक्की झालेलं आहे. बघा किती सुंदर असा हलतंय लुटतंय, चांगला आलाय. आता आपण हे असं उलटं करून घेणार आहोत. आहा, किती छान दिसतंय बघा, मस्त. आता आपण हे पुन्हा उलट्या बाजूला भाजून घ्यायचंय. त्याच्यासाठी मी परत थोडं तेल टाकते. पॅन गरम आहे त्याच्यामुळे तेल टाकूया. तेल टाकले पण परत टाकूया. आणि आता हे आपण पुन्हा त्या पॅनमध्ये उलटं घालणार आहोत. असं आता उलटं भाजून काढायचं. असं आपलं हे छान खमंग भानवलं खाण्यासाठी तयार आहे. आता हे आपण काढून घेऊया. दोन्ही बाजूने असं छान खमंग भाजलेलं आहे. भानवलं तयार आहे. आता आपण याचे तुकडे करायचे. किती खुसखुशीत छान झालंय बघा, मस्त एकदम छान. जितकं ते तुम्हाला दिसतंय छान तितकंच ते चवीलाही छान. चहाबरोबर एकदम मस्त नाश्त्याचा प्रकार. हे थोडं अजून जाड केलं तरी चालतं. टोमॅटो सॉस किंवा नुसतं अगदी चहाबरोबर खायचं म्हटलं तरीसुद्धा ते छान लागतं, खुसखुशीत असं. याच्यापेक्षाही जाड करून चालतं, पण असं हे आपलं सुंदर खुसखुशीत भानवलं खाण्यासाठी तयार आहे. तर हे भानवलं मी कसं केलं, काय काय केलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला भानवलं दाखवलेलं आहे, पण तो थोडा वेगळा प्रकार आहे. आजचा प्रकार थोडा वेगळा आहे, तेव्हा तोही बघा आणि हाही बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. अगदी झटकन कोण पाहुणे येणार असतील तर हा चहाबरोबर द्यायला प्रकार खूप छान आहे. नाश्त्यासाठी पोटभरीचा असा प्रकार आहे, तर नक्की करून बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.